15-20 मिनिटं झाले आम्ही आलो घरी आणि आता वाजलेले आहे बरोबर 10, 9:45 आम्ही पोचलो. आणि दुपारी इतकं हेवी जेवण झालं होतं तर आम्हाला काहीच मध्ये. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर तुम्ही बघितलं या अगोदरचा व्हिडिओ. आता मार्केटमध्येच आहे मी आणि आम्ही चाललो आहोत आता घरी, पण त्या अगोदर आम्हाला जेवण करायचं आहे. सर्वांना भूक लागलेली आहे. तर घरी जाण्याचा जो प्रवास आहे तो मी तुमच्यासोबत शेअर करेन. चला, आणि आता परत माहिती नाही Netherlandsला कधी येऊ आम्ही. आम्ही तुम्हाला माहिती एकाच वेळेस एकच कंट्री करतो, परत त्या कंट्रीमध्ये जायला आवडत नाही. पण कधी कधी काय होतं, काय काय कंट्रीमध्ये जातो, व्हिजिट करतो, पण बाकीचा जो पार्ट आहे तो बघण्याचा राहून जातो आमचा. तर मग यावेळेस विचार केला जे आपण बघितलेलं नाही आहे ना ते थोडंसं एक्सप्लोअर करू. आणि हे जे सुट्ट्या आहेत तर मग थोडंसं फ्रेश सुद्धा वाटतं मुलांना बाहेर जर घेऊन गेलो तर. तर चला आता निघतो आम्ही.
परी मम्माला हेल्प कर.
तरी घे काय पिशवी. कूल बॉक्स आणि आम्ही आणून ठेवला होता, कारण की मला माहिती होतं फिश घ्यायची आहे म्हणून. त्याच्यामध्ये ठेवतो आता, व्यवस्थित राहतील.
हो, ते एक काम कर, तू एक काढून त्याच्यावरती ठेव असं.
काय हां
एक प्लेट जी आहे ना ती आईसची, हां, एक त्याच्यावरती अशी.
ते खराब नाही होणार ना? दाबून एवढं
दाबल्याने खराब होईल का?
नाही, एवढं नाही आहे, ठीक आहे. ठेवलेलं आहे. दे चला, मला हे लावून दे.
चला तुम्ही बसा आता परी बेला.
चला आम्ही निघालो. आणि ऍक्च्युली आम्ही गेल्या 2 दिवसापासून दुपारी लंच जिथे करत आहोत ना, तर त्याच रेस्टॉरंटमध्ये जाणार आहोत. आणि कारण की आम्हाला तिथलं जे फूड आहे बेस्ट वाटलं. आणि इथून ते रेस्टॉरंट जवळ होता, अगदी 2 किलोमीटरच्या अंतरावर आहे. पण मंडेला त्यांनी सांगितलं का 2:30ला ते बंद होतं. तर आम्ही फोन केला, त्यांनी सांगितलं आम्ही 10 मिनिटात पोहोचतोय. तर त्यांनी सांगितलं ठीक आहे आम्ही मॅनेज करतो म्हणून. आता पटकन आम्ही तिथे जातो आणि जेवण करू, लगेचच मग लक्झमबर्गला जायला निघू. पण कारण की आम्हाला चांगलं वाटलं होतं ना फूड, म्हणून आपण गेलो. इव्हन ते नॉर्थ इंडियन पण तिथं, म्हणजे ते साऊथ इंडियन फूड आहे पण नॉर्थ इंडियन पण इतकं टेस्टी फूड आहे तिथे. तर मग आम्ही म्हटलं तिकडे जाऊ, जास्त सर्च करण्यापेक्षा, हे की नाही. चला आलो
परत आता सेम रेस्टॉरंटमध्ये आलो आहे, कारण की इथली टेस्ट आम्हाला आवडली. परत एक्सपेरिमेंट करण्यापेक्षा म्हटलं की इथेच लंच करून निघूया. रेस्टॉरंटमध्ये आलो आहे आणि बाहेर खूप थंडी आहे. निघालो त्यावेळी एवढी थंडी नव्हती आणि आता ज्यावेळी थोडा वेळ झाला त्याच्यानंतर थंडी जास्त वाजायला लागली. फूड ऑर्डर केलं आहे, काय आहे ते नंतर दाखवतो.
हो.
परीने त्याच्यासाठी बटर मिल्क ऑर्डर केलेलं आहे.
ती 3 दिवसापासून बटर मिल्क पिते.
हो, आम्हाला वेगळं ऑर्डर केलेलं आहे. येईल आता, थोडा वेळ लागणार त्याला.
ओके, आलं.
येस, पापड, येस, चटणी अँड रस्सम. तर मी मागवलेलं आहे रस्सम, कारण की इथली टेस्ट खूप छान होती रस्समची.
I'll take those plates and give you bigger plates, huh?
yup, शुअर.
थांबा, ते चिलीच आहे बाबू. हां, मग प्लेन नान मागवलं. सो हो, ह्या स्टार्टरमध्ये आम्ही पनीर चिली मागवली होती आणि आता मागवलेलं आहे butter dal fry, palak paneer, rice, chilli naan, chilli garlic naan, परिबेलासाठी simple naan, है ना, रस्सम, परत स्टार्टर खूप छान होतं.
मस्त होतं.
आणि फूडचं मी याच्यासाठी दाखवते तुम्हाला आवर्जून, कारण की खरंच टेस्टी फूड आहे म्हणून.
हो, आणि हे लक्झमबर्गमध्ये मिळत नाही.
हो, आणि आपण आहे ना खूप जास्त असं फूडचं एकदा दाखवतो पण सारखं सारखं नाही दाखवत, पण खरंच टेस्टी फूड आहे, त्यामुळे मग दाखवावंसं वाटतं मला. कुठे इथं जायचं? जेवण झालं, फुल झालेलं आहे जेवण. आणि जेवण झाल्यानंतर आम्ही ॲक्च्युली फिल्टर कॉफी घेतली. अरे जेवण झालं ना असं एकदम झोप आल्यासारखं झालं होतं, तर म्हटलं चला फिल्टर कॉफी घेऊया. चांगलं जेवण आहे. अंजापार म्हणून आणि देन हागमध्ये आहे. मला कालच्या व्हिडिओमध्ये एक कमेंट आली होती का लंच अँड डिनर कोणत्या तुम्ही रेस्टॉरंटमध्ये केलं होतं, तर डेन हागमध्ये मेन सिटी आहे ना, तिथे अंजापार म्हणून रेस्टॉरंट आहे. खूप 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 अमेझिंग फूड आहे, तर तिथे तुम्ही ट्राय करू शकता. आणि कैलाश पर्वत आहे, तर ते ॲम्स्टरडॅम सिटीमध्ये आहे. तर मग ते कैलाश पर्वतला आम्ही चाट खायला गेलो होतो, कारण की चाट आवडतं आम्हाला, वडापाव वगैरे. तर तिथे हे दोन रेस्टॉरंट मी तुम्हाला नक्की सजेस्ट करेन जर तुम्हाला यायचं असेल Netherlandsला. तर देन हागला असेल तर इथं अंजापार चांगला आहे. आणि मग मेन सिटी सेंटरला समजा तुम्हाला चाट वगैरे काय खायचं असेल तर मग तुम्ही कैलाश पर्वतला जाऊ शकता. कारण की आम्ही 3 वेळेस एकाच रेस्टॉरंटमध्ये गेलो तर तुम्ही विचार करू शकता किती टेस्टी फूड असेल. आता इथून आम्ही थोडंसं फिरतो, थोडंसं जेवण डायजेस्ट झालं पाहिजे, कारण जेवण झालं झालं लगेच गाडीमध्ये बसलो ना तर मग कसं ते डायजेस्ट होणार नाही आणि लगेचच असं आळस येईल. आणि मनोज म्हणजे बाजूलाच बसल्यामुळे कसं मला झोप नको लागायला, आणि मनोज पण ड्राईव्ह करतात म्हणून थोडंसं ना जेवण डायजेस्ट झालं ना तर झोप येणार नाही, फ्रेश वाटणार तेवढंच. तर मस्त आहे क्रिसमस आहे ना, भारी वाटतंय, गर्दी आहे. आणि काल याच रस्त्याने आम्ही जात होतो आणि तेव्हा पण खूप गर्दी होती. आणि आता कसं सर्वांना सुट्ट्या लागलेल्या आहेत, तर त्यामुळे गर्दीच आहे. समोर पॅसेज नाव लिहिलेलं आहे बघा, तिथून आपल्याला जायचं आहे. आणि इतकं भारी आहे तिथे, वेगवेगळे रेस्टॉरंट किंवा शॉप्स वाटतं I think. हां, रेस्टॉरंट पण आहे, शॉप्स पण आहे, इंडोर आहे ते. इथे बघितलं ते टर्कीचीच आठवण आली. आतमध्ये असंच होतं ना ते इंडोर, सगळे शॉप्स वगैरे होते, सगळे लाइटिंग वगैरे.
हो,
आतमध्ये आल्यावर असं गरम वाटतंय. आणि रेड कार्पेट आहे बघा खाली. <laughs>
हे Netherlands चे वुडन शूज,
Netherlands आपण घेतले ना ते आपल्या डायनिंग टेबल ना, त्याच्यावरती हे शूज आणि ते ग्लास लावलेले आहे ना. Netherlands ची स्पेशालिटी. त्याच वस्तू
बुक स्टोर्स आहे इथे, काही आर्ट गॅलरीज पण आहे.
बुक ते लायब्ररी सारखं पण आहे.
इथे वरती उभं राहून पण फोटो काढण्यासाठी छान आहे.
तिथे
लॉक आहे का? ओके.
समोर पण क्रिसमस ट्री केवढा मोठा आहे परिवेला.
आणि हे ॲपलचं स्टोअर आहे बघा, किती मोठं आहे ते मध्ये. कोमल, ॲपलचं स्टोअर किती मोठं आहे ते.
माझ्याजवळ काय?
ॲपलचं स्टोअर हे एवढं मोठं स्टोअर लक्झमबर्गमध्ये तर काहीच स्टोअर नाही आहे.
हा, ॲपलचं लक्झमबर्गमध्ये असं मी कसं शूट कर परिबेलाला कंटिन्यू असा हात पकडून ठेवते मी. आपल्या इथं असं ॲपलचं असं स्टोअर नाहीये, पण तिथे असं छोटंसं शॉप नाही, असं स्टोअर आहे, त्याच्यामध्ये सगळ्या टाईप्सचे मोबाईल्स वगैरे असतात. मग आपल्याला घ्यायचं असेल तर तो असेल त्यांच्याकडे अवेलेबल तर देईल. लक्झमबर्गची गोष्ट वेगळी. चला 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 चल बेला, होल्ड my hand, come. आणि क्रिसमस ट्रीला फोटो काढायचे ना आपल्याला, एक काढू फोटो.
हो,
खूप फिरलो आम्ही जेवण झाल्यानंतर, 1.5-2 तास फिरत होतो. आणि गाडी इथेच पार्क केलेली आहे आणि चार्जिंगला पण लावलेली आहे. म्हटलं चला परत व्हिडिओला कंटिन्यू करते. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे बघून घेतो, कनाल बघून घेतो, छान वाटतंय.
कनाल.
आणि आता जाऊ घरी, पोचायला आम्हाला रात्रीचे 10-11 वाजू शकतात. आता वाजलेले आहे 4:30 ना, 4:30 झालेले आहे.
हो, 4:30.
चला चल बाबू, आता परिबेला कसं गाडीमध्ये झोपून घेणार नाही का बरं?
चला.
तुला झोप नाही येते का बरं?
1 किलोमीटर नंतर बेल्जियमची बॉर्डर लागणार आहे आणि आपण बेल्जियममध्ये एंटर करणार आहोत. 5:45 झालेले आहे. काल खूप जास्त स्नो झाला लक्झमबर्गमध्ये.
काय स्नो आलं होतं?
हो, लक्झमबर्गमध्ये, जर्मनीला. हे बघा, थोडा थोडा जो बर्फ आहे तो किनारीला दिसत आहे. बघा. 15-20 मिनिटं झाले आम्ही आलो घरी आणि आता वाजलेले आहे बरोबर 10, 9:45ला आम्ही पोचलो. आणि दुपारी इतकं हेवी जेवण झालं होतं तर आम्हाला काहीच मध्ये खायची इच्छा नाही झाली. परिवार तर झोपल्या होत्या आणि आता पण कोणाला जास्त भूक नाहीये, तर मग एकदम लाईटच खाणार आहोत. आणि मी पोहे बनवते, मटार पोहे. आणि म्हणून सांगितलं कोमल थोडंसं ना डोकं दुखते तर चहा बनवतं, गवती चहा टाकून मस्त चहा ठेवलाय त्यांना. अगोदर चहा देईल, मग थोडे थोडे आम्ही पोहे सुद्धा खाणार आहोत. म्हटलं कसं थोडंसं खाल्लं ना तर बरं राहील आणि पोहे कसं एकदम लाईट राहील आणि इझिली डायजेस्ट होऊन जाणार. असं वरण भात, खिचडी परत लावली त्याला उशीर होईल आणि कोणाला खायची सुद्धा इच्छा नाही खिचडी, तर म्हटलं ठीक आहे. आणि मटार पोहे भरपूर जण बनवत असतील आणि भरपूर सामान आणलेलं आहे, तर आता ते उद्याच ठेवणार आहे मी. ते फिश आणलेलं आहे, पॉसिबल झालं तर आता मी ते क्लीन करून ते डब्यामध्ये ठेवून देणार फ्रीजमध्ये फिश. त्यांनी क्लीन करून दिलं तसं मला, पण आता मग त्यांनी असं वॉश नाही केले पाण्याने असं, तर मग मी करून घेते. ही जी फिश आहे आता क्लीन करून घेते, म्हणजे पाण्याने स्वच्छ धुवून घेते मी आणि मग एका डब्यामध्ये भरून ठेवणार. त्यांनी आतलं सगळं हे क्लीन करून दिलेलं आहे मला. हे बघा, हे सगळं क्लीन करून दिलेलं आहे. आता मी हे सगळं पाण्याने क्लीन करून, आणि हा जो पॉम्फ्रेट आहे एकदम फ्रेश आहे, एकदम फ्रेश.
स्वच्छ क्लीन करून घेतलं आणि या डब्यामध्ये मी भरून ठेवणार आहे. म्हणजे जेवढे पण 4 पॉम्फ्रेट आहेत ते याच्यामध्ये ठेवणार आहे. आणि बघा, सगळं व्यवस्थित क्लीन करून घेतलेलं आहे मी. आणि या डब्यामध्ये स्वच्छ करून मी ठेवलं ना फ्रीजमध्ये, तर मग कसं जास्त दिवस राहते. पूर्ण फिश क्लीन करून झालेले आहे. अर्धा पाऊण तास लागला मला क्लीन करायला. आणि हे पॉम्फ्रेट आहे बघा, या मोठ्या डब्यामध्ये ठेवलेले आहे आणि एकदम फ्रेश आहे, तुम्हाला मी सांगितलं मगाशी. त्यानंतर बांगडे आहे हे बघा, बांगडे मला एकदम फ्रेश मिळाले आणि एकदम छान क्लीन करून घेतलेले आहे मी हे बघा. आणि सगळं पाणी काढून मी या डब्यामध्ये ठेवलेले आहे. बांगडे 1 किलो आहे, हे पॉम्फ्रेट आहे ते 2 किलो आहे आणि अर्धा किलो हे ओले बोंबील. आणि याचं जे वरचं कवर आहे ते ऑलरेडी काढून घेतलेलं होतं त्यांनी, ते मग त्याच्या आतलं जे आहे ना फिशचं तेच आहे हे बघा. तर हे पण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे मी. आणि हे बघा, 3 प्रकारच्या फिश बेलासाठी आणि मायासाठी इनफ आहे. थोडं थोडं करून आम्ही ना संपून टाकू. आणि हे मी फ्रीजरमध्ये ठेवणार आहे, नॉर्मल फ्रीजमध्ये ठेवणार नाही आहे, कारण की आपल्याला थोडं जास्त दिवस ठेवायचे आहे म्हणून. आणि वेगवेगळ्या प्रकारचं जसं फिशचे मी तुम्हाला दाखवलेच आहे. चला आता मी हे बंद करते. मोठे डबे असल्यामुळे कसं थोडी हेल्प झाली मला, एवढे फिश वगैरे राहायला त्यामध्ये. तुम्हाला माहिती आहे मी मार्केटमधनं भाज्या घेऊन आले होते आणि फ्रूट्स पण घेतले होते, तर फ्रूट्स मी ठेवून दिलेले आहे. पण जेवढ्या पण भाज्या होत्या तर मी एवढे दमले होते तर मी फ्रीजमध्ये तसेच ठेवले होते आणि त्यात आता परत बाहेर काढले, कारण की या सगळ्या ज्या भाज्या आहेत मला निवडून ठेवायच्या आहे. आणि तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवलं होतं का तिथे भाज्या खूप स्वस्त होत्या. 1 युरोला या 4 जोड्या होत्या कांद्याच्या पातीच्या, 1 का 1.5 युरोचा अजून एवढं आठवत नाही मला, पण 4 जोड्या होत्या. पण याच एकच जोडी इथे 99 सेंट्सला असते, म्हणजे 90 रुपयाला, 99 सेंट्स ऑलमोस्ट म्हणजे 1 युरो, तर 90 रुपयाला एक असते. पण तिथे भाजीपाला मला नेहमी फ्रेश वाटतो. आणि या मागच्या वेळेस जमलं नव्हतं तर मनोजला मी म्हटलं होतं यावेळेस आपण जाऊया. आणि इथे या मिरच्या घेऊन आले आहे मी तळण्यासाठी सुद्धा आणि मिरची भजी करायला सुद्धा, कारण की ह्या मिरच्या एकदम फिक्या असतात, अजिबात तिखट नसतात. ड्रॅगन फ्रूट घेऊन आले होते. ड्रॅगन फ्रूट पण खूप गोड असतं आणि एक रेड कलरचं असतं, तुम्हाला माहिती असेल, एक व्हाईट कलरचं, आतमधलं सगळं जे असतं ना गर तो, तर हा व्हाईट कलरचा गर होता. तर मग हा एक घेतला. कोथिंबीर जोडी मला 1 युरोच्या 2 मिळाल्या, म्हणजे 90 रुपयाच्या 2 मिळाल्या मला. तर त्या 2 घेऊन आले, कारण की ऑलरेडी घरात कोथिंबीर होती म्हणून मग मी काही खूप जास्त घेऊन नाही आले. आणि मग फ्रेंच बीन्स पण आहे, ती पण मग मला स्वस्त मिळाली. पोहे खाऊन झाले आणि किचनचं आवरून घेतलं मी. आणि भाज्या आणलेल्या होत्या त्या फ्रीजमध्ये सध्या तशा ठेवलेल्या आहे, कारण की उद्या परत काढून मला त्या व्यवस्थित निवडून ठेवाव्या लागतील.
थोड्या जास्त भाज्या आणलेल्या आहे, म्हणजे खूप अति पण नाही आणि खूप कमी पण नाही, आणि जे जे चांगलं वाटलं ते ते घेतलेलं आहे. खूप जास्त फ्रूट्स नाही घेतले, कारण की ऑलरेडी आम्हाला जायचं होतं Netherlandsला, तर त्या अगोदर मी फ्रूट्स घेऊन आले होते. आणि सगळं आवरून झालं तर म्हटलं आता चहा घेते मी पण. माझ्यासाठी थोडासा चहा बनवला होता, म्हणजे मनूसाठी आणि आमच्या दोघांसाठी बनवलेला होता मी चहा. त्यांना पण दिला चहा आणि त्यांना आता थोडंसं बरं वाटतं. आणि साहजिक आहे वातावरण असं आणि ड्राईव्ह केल्यामुळे मग होतं कधी कधी. आणि 4.5 तासाचा प्रवास आहे, म्हणजे लक्झमबर्ग टू Netherlands किंवा Netherlands टू लक्झमबर्ग. आणि 5.5-6 तास पण लागतात कधी कधी. त्याचं कारण हे का दोन वेळेस थांबावं लागतं गाडी चार्ज करण्यासाठी आणि त्यामुळे उशीर होतो, किंवा मध्ये काही खायचं असेल तर त्याच्यासाठी पण अर्धा पाऊण तास निघून जातो. तर असं थांबता थांबता गेलं तर 5.5-6 तास तर लागतातच. तर असा होता रिटर्न येण्याच्या जर्नीचा व्हिडिओ. आणि तुम्ही बघितलं फिश मार्केटमध्ये गेले मी आणि खूप साऱ्या फिश घेऊन आले मी. म्हणजे लक्झमबर्गमध्ये मी फिश खाल्ली होती कधी माहिती का, म्हणजे प्रॉन्स मी मध्ये मध्ये आणले होते बेलासाठी, पण मग दीड एक वर्ष झालं मी अशी काही खूप जास्त अशी फिश वगैरे खाल्लेली नाही आहे. तर म्हटलं चला, इथे खूप जास्त ऑप्शन्स होते आणि म्हटलं जास्तीचीच घेऊन येऊ. तर मग मी खूप खुश होते फिश वगैरे जेव्हा मला घ्यायची होती तेव्हा. ज्या फिश मला आवडतात त्या मी घेतलेल्या आहे जास्तीच्या आणि मस्त छान फ्राय करेन मी आणि खाईल. आता नाही, गुरुवारनंतर, मार्गशीर्ष महिन्याचा हा गुरुवार झाला ना, त्यानंतर मग मी फिश फ्राय करणार आणि खाणार. तर बघूया, जर रेसिपी शेअर करणं झालं तर नक्की तुमच्यासोबत शेअर करणार. तर असा होता हा आजचा व्हिडिओ. आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.